ताक पिण्याचे 16 फायदे. नंबर 1, ताकामध्ये calcium, vitamin, potassium, probiotics, phosphorus आणि अँटीऑक्सिडंट्स असे घटक मुबलक प्रमाणात असतात. नंबर 2, दररोज एक ग्लास ताकाचे सेवन करून तुम्ही नेहमी तंदुरुस्त आणि निरोगी राहू शकता. नंबर 3, ताक हे इरिटेबल बाउल सिंड्रोम IBSवर उपचार करण्यातही उपयुक्त ठरते. नंबर 4, ताकाचे सेवन केल्याने पोटाला होणारा संसर्ग आणि पोटाचा कॅन्सर रोखण्यास देखील मदत करते. नंबर 5, ताक हे आपली हाडं व दातांसाठी अतिशय फायदेशीर असते. नंबर 6, 100 मिलीलिटर ताकामध्ये सुमारे 116 ग्रॅम कॅल्शियम असते. ताक हे शरीरातील घातक पदार्थ मूत्रावाटे बाहेर काढून शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. नंबर 7, ताकाचे नियमित सेवन केल्याने शरीर बलवान होते. नंबर 8, ताकात ओवा टाकून प्यायल्यास पोटातील जंतू मरून जातात. नंबर 9, ज्यांचे पोट साफ होत नाही आणि पोटातून आवाज येतात त्यांनी ताक प्यायल्याने असे आजार नाहीसे होतात. नंबर 10, ताक प्यायल्यानंतर शरीराची झीज 90% भरून निघून शरीरातील उष्णता त्वरित कमी होऊन अतिशय शांत झोप लागते. नंबर 11, ताक प्यायल्याने लठ्ठपणा कमी होतो. नंबर 12, इतकेच नव्हे तर चेहऱ्यावरील काळे डाग जाऊन चेहरा तरतरीत व तेजस्वी होतो. नंबर 13, साधारण माणसाने सुद्धा दररोज ताक प्यायल्याने शरीरातील उष्णता लगेच कमी होते आणि ताकद प्रचंड प्रमाणात वाढते. नंबर 14, रिकाम्या पोटी ताक प्यायल्याने पोटदुखी कमी होते. नंबर 15, ताकात गूळ टाकून प्यायल्यास लघवी करताना होणारी जळजळ बंद होते. नंबर 16, थोडी जायफळ पूड ताकात टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते. तर हे होते ताक पिण्याचे 16 फायदे.
मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओचे नवनवीन अपडेट पाहत राहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.